नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपणास करून अत्यंत आनंद होईल की PM किसान योजनेचा 19 हप्ता लवकरात लवकर तुमच्या खात्यावर पडणार आहे. हे असे बरेचसे यूट्यूबर माहीत आहेत, पण नेमका कधी पडणार आहे कोणी सांगित आहे का? तर खरी खरी बातमी फक्त शेतकरी का नंबर 1 चॅनलवर मिळते. तर तुम्हाला आज सांगणार आहे PM किसान योजनेचा नेमका 19 हप्ता किती तारखेला व कधी व किती वाजता पडणार आहे, समधी डिटेल देणार आहे. त्याच्या आधी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून टाका. शेतकरी मित्रांनो, आपणास माहिती आहे PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना या दोन्हीचे PM किसानचा 18वा हप्ता आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेला आहे आणि नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्याच्या हातावर म्हणजे खात्यावर पडलेला आहे, पण अद्याप 19वा हप्ता पडला नाही. तर तुम्हाला माहीत आहे की PM किसान योजनेचा दर 4 महिन्याले 2000 रुपयाची किस्त आपल्या खात्यावर जमा होते. तर आता ही किस्त आपली कधी जमा होणार आहे 19वी? तर दर 4 महिन्याला 2000 रुपये जमा होतात आणि 12 महिन्याला 6000 रुपये जमा होतात. तुम्ही म्हणता ते तर मला माहिती आहे, त्याच्या व्यतिरिक्त काय सांग? तर मित्रांनो ते बी सांगणार आहे, पण तुम्हाला इतकेच सांगू इच्छितो की आपला PM किसानचा एक 18वा हप्ता मागील महिन्यात 5 तारखेला पडला होता. तर आता आपले त्या हप्त्याची तारीख कधी येणार आहे? तर आता जर त्या तारखेनुसार पाहिलं तर आपला PM किसान योजनेचा 19 हप्ता कमीत कमी फेब्रुवारीच्या 2025 म्हणजे की 2025 लागल्यानंतर फेब्रुवारी महिन्यात पहिल्या ते दुसऱ्या हप्त्यात आपला PM किसान योजनेचा 19 हप्ता पडू शकतो. हां, त्यानंतर दुसरा एक मुद्दा आहे ते म्हणजे की मग हे यूट्यूबवर का मग चर्चा उघडू आहेत, तर त्याचं कारण एकच आहे की शेतकरी मित्रांनो, आपणास माहिती आहे सध्या महाराष्ट्रात विधानसभाचे चरण चालू आहे आणि विधानसभाचे चरण चालू असल्यामुळे जर मोदी सरकारने थोडासा PM किसान योजनेमध्ये फेरबदल केला आणि PM किसान योजनेचा जे 4 महिन्याला हप्ता पडणार आहे 2000 रुपये, आता ते थोडा वाढून बी पडणार आहे. नेमका किती वाढून पडणार आहे ते पण सांगतो. पण शेतकरी मित्रांनो, थोडा बदल केला आणि तो PM किसान योजनेचा 19 हप्ता थोडा लवकर टाकला मतदानाच्या पिरियडमध्ये, म्हणजे की या नोव्हेंबरच्या आता ह्या 2-3 दिवसामध्ये जर टाकू शकला, म्हणजे की त्यांनी थोडा फेरबदल करून टाकला तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. पण असं होऊ शकत नाही, कारण की ही रूल चालूच आहे की 4 महिन्याला पैसे पडणार, ते सुरळीत चालू राहतच असते. हे कमी जास्त करता येत नसते, कारण की पूर्ण सिस्टम बदलते. जर पडला तर तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. पण मित्रांनो, फिक्स तारीख एकच आहे, ती म्हणजे की फेब्रुवारी 2025 पहिला हप्ता तर पहिल्या हप्त्यामध्ये किंवा दुसऱ्या हप्त्यामध्ये पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, उर्वरित शेतकऱ्यांना म्हणजे की पैशाची वाढ किती मिळणार आहे तर हे सांगूया. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेला दर 4 महिन्याला 2000 रुपये मिळत होते व वर्षाला 6000 रुपये मिळत होते. तर आता त्या जागी आपल्याला म्हणजे की वाढ करण्यात आली, ती म्हणजे कशी, तर आता वर्षाला तुम्हाला कमीत कमी 15,000 रुपये मिळणार आहेत PM किसान योजनेद्वारे. आता हप्त्याला किती वाढ करण्यात आली ती अजून सांगितल्या गेलं नाही. तर लवकरात लवकर तुमच्या खात्यावर PM किसान योजनेचा 19 हप्ता कमीत कमी वाढून मिळणार आहे आणि त्यासोबत तुम्हाला 4000 रुपये मिळणार आहेत. तर ते बी व्हिडिओ नक्कीच सांगणार आहे, म्हणजे की टाकणार आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच PM किसान योजनेच्या 19 हप्त्याची खरी खरी माहिती मिळेल अशी अपेक्षा करतो. आणि ज्या शेतकऱ्यांना PM किसानची वाट पाहून आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि आपला SHETKARI VIKA तुमचा आभारी आहे व्हिडिओमध्ये टिकून राहिल्याबद्दल. धन्यवाद.